संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे: दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सखे संतजन भेटतील. अमुप जोडल्या सुखची या राशी, पार या भाग्यासी न दिसे आता. धन्य दिवसाजी झाला सोनियाचा, पिकली हे वाचा रामनामे. तुका म्हणे काय होऊ उतराई, जीव ठेवू पायी संतांची ये. दसरा आणि दिवाळी म्हणजे उत्साहाचा आणि आनंदाचा उत्सव. दिवाळीच्या दीपमालिका आपल्या मनातला अंधार उजळून काढतात. प्रसन्नतेच्या किरणांनी मन भरून जातं. त्यामुळं दसरा दिवाळीची वाट आपण उत्सुकतेनं पाहतो. पण तुकारामासारख्या संतश्रेष्ठाची दिवाळी वेगळी आहे. हा संत जीवनातल्या मांगल्याचा आणि शुभंकर प्रवृत्तीचा पूजक आहे. सामान्य माणसाची दसरा दिवाळी आणि संतांची उत्सव कल्पना यात अंतर असतं. आपलं सुख पक्वान्नाचा आस्वाद घेण्यात, उत्तमोत्तम वस्त्र अंगावर घालण्यात सामावलेलं असतं. पचनेंद्रियांना तृप्त करणाऱ्या गोष्टी मिळाल्या म्हणजे आपली दिवाळी साजरी होते. पण तुकोबांना आपल्याप्रमाणे शारीर पातळीवरचं सुख अपेक्षित नाही. त्यांची आनंदाची जाणीव उच्च पातळीवरची आहे. तुम्हाला कोणती गोष्ट आनंदाची वाटते हे तुम्ही मला सांगा, म्हणजे मी तुमची संस्कृती काय आहे ते सांगतो, असं एका तत्ववेत्याने म्हटलं आहे. सामान्य सुख सामान्यांना प्रिय असतात, पण जगाच्या कल्याणात देह कष्टविणारा तुकाराम इंद्रियांच्या सुखांना महत्त्व कसा बरं देईल? मनाच्या विकासावर, अभिरुचीच्या संस्कारितेवर सुख आणि आनंद कल्पना अवलंबून असते. तुकोबा म्हणतात, मला प्रिय असलेले हरिभक्त जेव्हा मला भेटतील तेव्हा दसरा दिवाळीचे सण आल्याचा आनंद मला होईल. हरिभक्तांची, संतांची भेट हीच खरी दिवाळी. आज हा सुयोग आला आहे, यामुळं मी पुण्याच्या राशी जोडल्या. या पुण्याची गणती कशी बरं करता येईल करता येईल? आजचा दिवस खरोखर सोन्याचा झाला, कारण माझ्या वाणीला रामनामाचं पीक आलं. संतांच्या भेटीमुळं हे अपूर्व घडून आलं. त्यांच्या पायातळी माझा जीव मी ठेवीन. त्यांच्यामुळं मी कृतार्थ झालो, तृप्त झालो. तुकोबांच्या या अभंगात जो तृप्तीचा आनंदपूर्ण सूर आहे तो उत्कट वाटतो. संतांची या भेटी संतांची तृप्ती असावी यात आश्चर्य नाही. विरहिणीला दीर्घ प्रतीक्षेनंतर तिचा प्रियकर भेटावा किंवा अंधाऱ्या रात्रीला चंद्र भेटावा, तहानलेल्या पक्षिणीला पाणी दिसावं, तापलेल्या धरित्रीवर पर्जन्य कोसळावा आणि मग आनंदाची दिवाळी साजरी व्हावी, तशी विलक्षण अवस्था तुकोबांची झाली आहे. माझी या जातीचा मज भेटो कोणी, ही तर त्यांची प्रार्थना आहे. आणि आता कामनांची पूर्ती झाली. सखे संतजन भेटले. संतांच्या रूपात जणू तो वैकुंठीचा राजा तुकोबांना भेटायला आला. जणू अमृताचा घन बरसला.
तुकोबांच्या या अभंगात संतांच्या आनंदविषयक कल्पनेचं सुंदर चित्रण आहे. कोणतीही क्षुद्र सुखाची अपेक्षा अशा व्यक्तींना नसते. सामान्य माणूस मात्र भौतिकाच्या पलीकडं केवढा अलौकिक आनंदाचा प्रदेश पसरला आहे हे समजू शकत नाही. एक साधू म्हणाला, रामनामाचं रत्न माझ्या पदरात पडलं, आता मिळवण्यासारखं काहीच उरलं नाही. माझ्या आनंदाला आता आकाश ठेंगणं पडलं. त्याप्रमाणे तुकोबांच्या वाणीला राम भेटला. सानिध्यात हरिभक्त आले, जणू कल्पवृक्षाचीच प्राप्ती झाली. सोनियाचा दिन आजी अमृते पाहिला हे ज्ञानेश्वरांचे शब्द या आनंद सोहळ्याचं वर्णन करायला पुरेसे आहेत. आनंदाचे डोही आनंद तरंग हा तुकोबांचा अभंग या संदर्भात आपल्याला आठवतो. सत्ता सद्भिः संगः कथमपिही पुण्येन भवती. सज्जनांना सज्जनांचा सहवास पुण्योदयानंच प्राप्त होतो. भवभूतीचं हे वचन सार्थ आहे. आनंदाला निरपेक्षतेची बैठक असेल तर तो आनंद उदात्त म्हणता येतो. पण आपले पुष्कळसे आनंद स्वार्थमूलक व द्वेष मत्सरातून उद्भवतात. आनंद ही संज्ञा त्यांना देता येणार नाही. Happiness is the crowning grace of moral life. नैतिक जीवनातच खरं सुख आणि समाधान आहे. अनैतिक आणि अधार्मिक जीवन जगणारे अनेक लोक बाह्यतः सुखी दिसतात, पण अंतर्यामी मात्र ते दुःखाने अस्वस्थ, अशांत झालेले असतात. वाममार्गाने पैसा मिळू शकेल, पण तो मार्ग आनंद मात्र देऊ शकत नाही. निर्विकार मनातच आनंदाची वेल फुलू शकते. तुकोबांना साधू संतांच्या सानिध्यात सुख सापडलं. त्यांच्या मनी मानसी आनंदाचा निर्झर खळाळत राहिला. निसर्गावर, देवावर आणि संतांवर प्रेम करणारा सदैव सुखी असतो. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्स करायलाही विसरू नका हां.